जय महाराष्ट्र भावांनो, या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि बघू शकता, आत्ता मी उठलेलो आहे आणि <clears throat> उठलेलो इथं हे बघू शकता, आपली हे जी चालू आहे, याला काय म्हणतात, कुरडया. आणि यांनी बनवलंय आणि सगळं घट्टच झालेलं आहे.
बाई.
हे बघू शकता, कालपासून चालू आहे ह्याचं युद्धाची तयारी. आज फायनली सक्सेस होतं. इथं बघा, सगळं सैन्य बसलेलं आहे आणि दुसऱ्या सैन्यासाठी इकडं वाट केलेली.
नाही होत तिथे.
नाही होत. हा. पहिलं किती भारी झालं तर हे.
त्या गरम गरम झालं ते काही एकाच काम आहे वय.
मग ते गरमच ठेवायला का ते चुलीवरच ठेवायचं होतं ना?
ते चुलीवर ठेव ठेव घट्ट होतंय आटून.
मग आता त्याला पर्याय काय होता?
दीदी.
तर मित्रांनो, हे घट्ट झालेलं आहे आणि घट्ट झाल्यामुळे हे काय होतं, शेवाळी व्यवस्थित येत नाही. शेवाळी कशी येते आता तुम्हाला दाखवतो. पहिल्या कशा आल्या आणि आत्ताची कशी आली. हो का, ही आत्ताची, ही आत्ताची आणि सुरुवातीची.
खालचं लय गरम आहे दीदी.
फरक हाच आहे, ज्यावेळेस ते गरम गरम असतं ना त्यावेळेस ते व्यवस्थित निघतं आणि ते घट्ट हवेने परत ते नॉर्मली घट्ट होत आहे ना, मग ते आळायला चालू होतं. परत आळायला चालू झाल्यामुळं ते व्यवस्थित पडा नाही. मामी हसू नका हो, मी ब्लॉग बनवतोय.
तर भावांना बघू शकता, दुपारचे 1 वाजलेत आणि 1 वाजता आम्ही लिंबाचा पाला वाटत आहे. तर हा कशासाठी?
तर आम्ही दोघं हा जे पाला आहे ना चेहऱ्यासाठी लावणार आहे. बा चेहऱ्यावर जे जास्त प्रमाणात पिंपल जे असतील ज्या ज्या व्यक्तीला, आणि तो व्यक्ती डॉक्टरांकडे जायचं आहे, त्या डॉक्टरांकडे जायच्या आधी एकदा हे करून बघा. लिंब फक्त वाटायचं आहे आणि त्याचा जी रस असतो चेहऱ्यावर लावायचा आहे, 15 मिनटं ठेवायचा आणि चेहरा गार पाण्याने धुवायचा. साबण नाही लावायची आणि काहीच नाही. मित्रांनो, खूप छान रिझल्ट आहे. डॉक्टरच्या आधी जायच्या आधी एकदा ही ट्रीटमेंट करून बघा 3 दिवस, रिझल्ट वाटला तर ठीक आहे, नाही तर काय आपलं थोडीच गरज आहे.
तर फायनली भावांनो, आपलं हे रेडी झालं आहे आणि इथं लावायची तयारी. हो का, हे असं लेप लावायचा आणि गाडीवर असं पूर्ण लावून घेतो बघा. लय गार लागतंय.
बघू शकता, संध्याकाळीच्या 7 वाजलेत आणि टोम्याला काही खायला नाही. आता आपण थोडंफार काहीतरी खायला आणू डॉक्टरच्या सल्ल्याने आणि भेटूया मित्रांनो गावातच. आता बघूया काय सांगतात डॉक्टर. तर मित्रांनो, हा आहे आमच्या शेजारचा हा रस्ता पिंपळे वस्तीवरनं गावात जाण्याचा आणि कडेचा व्ह्यू बघू शकता किती मस्त आलेला आहे. लाइटिंग वगैरे किती भारी दिसते आणि पुढचं जे आहे ते नारंगी रंगाचं कसं भगवं झालेलं आहे मस्तपैकी. आणि गाडीवर रायडिंग करायचा मजा एक वेगळीच आहे. आणि विषय म्हणजे दादा आणि मी आम्ही दोघंही आलेलो आहे, हे बघू शकता. हो दादा.
चला मित्रांनो, गाडी चालवताना माझ्याकडे काही ट्रायपॉड वगैरे नाही, मोबाईल हातात घेतलाय, हे रिस्क होऊ शकते, त्यामुळे मी काय करतो आता इथं बंद करतो, आपण गावात जाऊन भेटूया. नाही भावांनो, आपण इथं आलेलो आहे आणि डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर म्हणले की त्याला आपण काय करायचं, फक्त बिस्किट चारायचं, बिस्किटशिवाय दुसरं काय चारायचं नाही. त्यासाठी आपण काय करणार, पार्लेचे बिस्किट आपण आहे ना, काही जर डॉगला लागलं तर इथनं नेतो पेटीकरी वगैरे. तर डॉग थोडा म्हणजे अजून काय खात नाही एवढा, तर त्यासाठी आपण थोडं सांगितलं बिस्किटच चारायचं म्हणून. त्याला आता दोन पार्लेची घेतो आणि निघूया. दादा काय खायचं रे? तू नाही म्हणायचं नाही, काय नको म्हणायचं नाही. भावांनो, आता आपण कुत्र्याला बिस्किट चारलेलं आहे आणि ते खात नव्हतं तरी आपण त्याला बळच चारलेलं आहे. आता मी कपडे काढलेत, कपडे तर काय काढलेत, आता माझा वर्कआउटचा टाइम झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहे, आता जवळजवळ 7:30 वाजल्यात, आता आपला वर्कआउट करणार आहे. आता मी जिम पण लावलेली, पण यायचं जायचं आपल्याला पेट्रोलला काय परवडणार नाही, त्यासाठी आपण काय केलं, घरीच म्हणलं हे करणार चालू केलंय. तर मित्रांनो, मी थोडाफार माहिती आहे मला व्यायाम कसं करायचा, तर त्या पद्धतीने करतो. जर तुम्हाला पण इच्छुक असेल तर तुम्ही पण अशा प्रमाणे करू शकता. तर चला पहिला वॉर्मअप करू आणि नंतर ना करतो. जय बजरंगबली. जेवण आहे हे, तर डाळ भात आणि चपात्या. तर मित्रांनो जेवण करू आणि तुम्हाला एकदम व्यवस्थित पद्धतीने जेवण केल्यानंतर ना भेटतो.